हिटमॅनला वानखेडेमध्ये मिळणार हक्काचं स्थान. क्रिकेटचा किल्ला वानखेडे, जिथे इतिहास घडतो आणि आता त्या इतिहासात एक नवीन नाव कोरलं जातंय, hitman Rohit Sharma. Mumbai cricket association अर्थात एम सी एने नुकत्याच झालेल्या त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. wankhede stadium दिवेचा पॅव्हेलियन लेव्हल तीनला आता नाव मिळणार आहे rohit sharma स्टँड. नमस्कार, मी अलिशा खेडेकर Prahaar Newsline आपलं स्वागत करते. होय, हाच तो रोहित जो वानखेडेच्या गवतावरून चालत जगभरात हिटमॅन म्हणून ओळखला गेला, ज्याच्या बॅटमधून निघणाऱ्या चौकार षटकारांनी वानखेडे गाजलं. त्याच रोहितच्या नावाचं आता एक हक्काचं स्टँड असणार आहे. हे स्टँड म्हणजे फक्त एक जागा नाही, तर एका प्रवासाची मान्यता आहे. बोरिवलीच्या गल्ल्यांपासून ते भारतीय संघाच्या कर्णधार पदापर्यंतचा प्रवास आणि आता त्या प्रवासाला मिळालंय एक ऐतिहासिक वळण. आपल्या शहराच्या आपल्या मैदानात एम सी एने अजित वाडेकर आणि शरद पवार यांच्या नावांनाही दोन स्टँड समर्पित केले आहेत. ग्रँडस्टँड लेव्हल चार हे अजित वाडेकर स्टँड आणि लेव्हल तीन हे शरद पवार स्टँड म्हणून ओळखलं जाणार आहे. याच परिषदेत अमोल काळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मॅच डे ऑफिसचं नावही M C A office lounge असं ठेवण्यात आलंय. आणि हो, स्थानिक क्लबसाठी निधी पंच्याहत्तर कोटीपर्यंत वाढवण्याचा आणि तो शंभर कोटींपर्यंत नेण्याचा निर्णयही याच वेळी झालाय. सचिन, गावस्कर, मर्चंट, वेंगसरकर यांच्यासारख्या दिग्गजांच्या यादीत आता रोहितचं नाव येणार आहे. ही फक्त गौरवाची गोष्ट नाही, ही आहे एका पिढीच्या नायकाला दिलेली मान्यता. वानखेडे आता अजून थोडं आपलं वाटणार आहे, कारण त्या स्टँडवर रोहितच्या नावासोबत असतील आपल्या आठवणी, आपल्या गर्जना, हिटमॅनच्या बॅटमधून निघणाऱ्या सिक्सरचा आवाज. वानखेडे आता खरंच हिटमॅनचा हाऊस झालाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.